मस्त अशी झणझणीत डाळ गोंडरी खानदेश स्पेशल. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मस्त असा झणझणीत बेत असणार आहे. खानदेशी पद्धतीने तयार केलेली डाळ गोंडरी तुम्ही नक्की तयार करून बघा. बघा, आता आपण साहित्य बघूया. आपण एक वाटी भाजलेल्या दाण्यांचा भरडा घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबरं घेतले खिसून, 3 वांगे घेतले, 4 कच्चे टोमॅटो घेतले, लवंगी मिरची घेतली हिरवी, आलं लसणाची पेस्ट घेतली, कढीपत्ता घेतला. मिरची आपल्याला तिखटच वापरायची आहे, तेव्हा मस्त झणझणीत अशी आपली डाळ गोंडरी होणार आहे. तुम्ही अख्खे शेंगदाणे पण टाकू शकतात. आता बघा, तुरीची डाळ घेतलेली आहे एक मोठी वाटी भरून, मस्त छान असा आंबट चुका घेतलेला आहे. तुम्हाला कितपत आंबट हवं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता डाळ मस्त अशी तुरीची डाळ मस्त अशी स्वच्छ धुवून घेतली. आता आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये बघा आता गरम पाणी टाकले आणि मिरच्या टाकल्या आपण अशा कट करून घेतलेल्या. त्यानंतर आता आपल्याला कच्चे टोमॅटो कट करून घेतलेले आपण ते पण टाकून घ्यायचे आहे. आपण वांगे घेतलेले होते ते पण धुवून मस्त स्वच्छ धुवून टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आंबट चुका आता छान असा मी कट करून घेतला आणि आता तो पण टाकून घेतला मी. छान असं एकदा हलवून घ्यायचं आणि कुकरला आता एक 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे आपल्याला. तुम्ही याच्यामध्येच खोबरंचे काप करून सुद्धा टाकू शकता शिजवायला, अख्खे शेंगदाणे पण टाकू शकता, पण मी ह्या पद्धतीने करते. तुम्हाला जर वाटत असलं तर तुम्ही आपण आता आंबट चुका टाकल्यानंतर खोबरंही टाकू शकतात, शेंगदाणे टाकू शकता. आता बघा मस्त असं कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि छान अशी आपली डाळ सगळ्या भाज्या आता शिजवून झालेल्या आहे. बघा मस्त असं आता रईच्या साहाय्याने मस्त छान असं घोटून घ्यायचं आहे. खूप असं झणझणीत हे खानदेश स्पेशल बेत होणार आहे, तुम्ही नक्की करून बघा. मस्त ह्यासोबत ज्वारीची भाकरी, भात, कांदा, लोणचं, पापड. आता बघा आपण पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. आपण एक 7 ते 8 लोकांकरता ही भाजी बनवणार आहे. तेल तापल्यानंतर बघा एक 5 ते 6 पडी तेल टाकलेलं आहे. जिरं मोहरी टाकली, छान अशी तडतडल्यानंतर आता आपल्याला छान असा आता कढीपत्ता घालायचा आहे. मस्त खूप सुंदर असा सुगंध येत होता घरामध्ये, तुम्ही नक्की करून बघा. आलं लसणाची आपण जाड बारीक जी पेस्ट केलेली आहे ती पण टाकून घ्यायची, खूप बारीक करायची नाही. आता बघा किती सुंदर असा आता मसाला आपला होतो आहे. आणि आता जो खोबऱ्याचा खीस होता आपण अर्धी वाटी घेतलेला तो पण टाकून घेतलेला आहे, मी शिजवण्यात नाही वापरलेला आहे. आता बघा तेलामध्ये मस्त छान होऊ द्यायचा, कारण ते काप दाताखाली येतात आणि चावायला पण आपल्याला जिवार येते. आता थोडीशी हिंग पावडर टाकली आणि परत हलवून घ्यायचा. तुम्ही जर असा खीस करून टाकला तर दाताखाली पण चावायला त्रास होत नाही. खूप सुंदर अशी आपली डाळ गोंडरी होणार आहे. आता जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते त्याचा जाड बारीक भरडा करून घेतला होता. खूप बारीक पण करायचा नाही, थोडासा क्रंची असा दाताखाली दाण्यांचं आलं पाहिजे आपल्या कूट थोडंसं. आता बघा आपण हळद पावडर घातली 1.5 चम्मच. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे. हा दीपक मसाला मी वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता. आता थोडंसं पाणी घातलं मी, आपला मसाला करपू नये म्हणून. तुम्ही नक्की ही पद्धत वापरा, म्हणजे मसाला आपला करपत नाही. आता जे आपण सगळ्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या तुरीच्या डाळीमध्ये, आता ते घालायचं आहे आपल्याला. आणि मस्त असं बघा आता आपला मेनू तयार होणार आहे. बघता क्षणी बघा तोंडाला पाणी येत आहे आणि खूप सुंदर असं आपलं डाळ गोंडरी होणार आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता छान असं बघा आपल्याला कितपत पातळ घट्ट तुम्हाला किती ठेवायचं त्याप्रमाणे तुम्ही ठेवा. मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे भाकरीसोबत पण खायला छान वाटतं. खूप घट्ट पण भाकरीसोबत खायला जास्त घट्ट होऊन जातं. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. हां बघा आता छान असं परत एकदा हलवून घ्यायचं आणि छान अशी उकळी येऊ द्यायची बारीक गॅसवर. थोडंसे आधी मोठ्या गॅसवर उकळी येऊ द्या, नंतर बारीक गॅस करा आणि एक थोडंसं एक 5-10 मिनटं भाजी मस्त छान शिजू द्या. खूप सुंदर अशी ही डाळ गोंडरी बघा तुम्ही, खूप सुंदर लागते, आंबट तिखट आणि खूप भारी लागते. तुमच्याकडे कच्चा टोमॅटो नसेल तर तुम्ही पिकलेला टोमॅटोही वापरू शकता आणि पण कच्च्या टोमॅटोने भाजीला टेस्ट खूप छान येते. आता आपली भाजी छान अशी शिजलेली आहे आणि बघा वास सुटलेला आहे घरामध्ये. आणि आता कोथिंबीर टाकलेली आहे मस्त हिरवीगार अशी. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर आपली डाळ गोंडरी तयार आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण डाळ गोंडरी भाजी, ज्वारीची भाकरी खायला, पापड, मस्त असा कांदा कट करून घेतलेला आहे, तुम्ही लोणचं घेऊ शकता. आता बघा आपण खाण्यासाठी तयार आहोत. आता आपण ताट तयार करत आहोत. मस्त बाजरीची भाकरी चुरून, सॉरी <laughs> माझ्या तोंडात बाजरीचीच भाकरी येते आहे, ज्वारीची भाकरी मस्त चुरून खायची. खूप सुंदर अशी बघा डाळ गोंडरी झालेली आहे. मस्त असा पापड, लोणचं राहिलेलं आहे ठेवायचं. मस्त असा कांदा गोल गोल कट करून घेतलेला आहे. खूप सुंदर असा हा बेत झालेला आहे आजचा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.